नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटचे दर पाहिले असता सोयाबीनला पाच हजार रुपये तसेच पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळत आहेत. अशातच काही बाजार समितींनी पाच हजाराच्या वरी बाजारभाव दिलेला आहे. हा पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा नांदेड येथे अवकालेले अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे चा- पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले तीनशे चौसष्ट क्विंटल जास्ती दर पाच हजार साठ रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पा पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे अवकालेले एक हजार क्विंटल जास्तीत दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले दहा हजार नऊशे चोवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले तीन हजार आठशे क्विंटल जास्तीत दर चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे यवतमाळ येथे अवकालेले बाराशे सव्वीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.